नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता Mazi Shetiच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये मग 1 तारखेनंतर कापसाचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत होत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार प्रचंड तेजी आणि मग या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव हा 1 तारखेनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग अखेर आपण कधी करायची कापसाची विक्री, या तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनचं बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला 7,000 ते 7,400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जो लेटेस्ट अहवाल आलाय त्याच्यात सांगितलंय की जो सुरुवातीला अंदाज होता की कापसाचे उत्पादन 302 ते 303 लाख गाठींच्या दरम्यान होईल, हा अंदाज बदलून आता कापसाचं उत्पादन यंदाच्या वर्षी 292 ते 293 लाख गाठीच्या आसपास होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या अंदाजाचा परिणाम हा आपल्याला 1 तारखेनंतर दिसू शकतो आणि या अंदाजामुळे पूर्णतः मागणी पुरवठ्याची स्थिती बदलण्याची शक्यता आहे. आणि याच्यामुळे जर 1 तारखेनंतर कापसाच्या बाजारभावात पुन्हा एकदा चांगल्या तेजीचे संकेत मिळाले आणि कापसाच्या बाजारभावात जर चांगली तेजी येऊन सुरुवातीला कापसाचा बाजारभाव हा 1 तारखेनंतर 7,500 पार आणि अनुकूल परिस्थिती पाहून जर 1 तारखेनंतर 8,000 पार गेला तर मला वाटतंय कसल्याही प्रकारचं आश्चर्य सामान्य कास्तकार बांधवांना वाटायला नको. पण अशा परिस्थितीमध्ये मग आपण कापसाची विक्री नक्की कधी केल्यानंतर फायदा होऊ शकतो, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की आता आपण या ठिकाणी CCIला कापूस विक्री करू शकणार नाही, कारण 15 मार्च नंतर CCIनं कापसाचं जे नाव नोंदणीची प्रक्रिया आहे ती बंद केली. याच्यामुळं भविष्याचा जर आपण विचार केला तर खुल्या बाजारात विक्री केल्याशिवाय गत्यंतर नाही. अशा परिस्थितीमध्ये जर 7,500चा भाव आपल्याला या ठिकाणी मिळाला तर फायदा होऊ शकतो. पण कापसाचं भविष्य जेवढं अडचणीचं मानलं जात होतं त्यात काही प्रमाणात सुधारणा होऊन तेजीचे संकेत दिसत आहेत, ही मात्र या ठिकाणी जमेची बाजू. मग अशा परिस्थितीमध्ये भविष्यात विक्रीचा निर्णय कसा घ्यावा यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडलाच असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.